नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या अकरा जानेवारीला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत मार्गशीर्ष अमावस्या. त्याचबरोबर या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पाचवा गुरुवार देखील आहे. तर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे गुरुवारचं व्रत केलेलं आहे तर त्या गुरुवारचा उद्यापन आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपायसुद्धा करायचे आहेत, कारण या गुरुवारच्या दिवसाला एक अतिशय महत्त्व असं प्राप्त झालेलं आहे, कारण दोन योग जे आहेत तर ते एकत्र जुळून आलेले आहेत. तर पहा, आपल्याला या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे घरातील दारिद्र्य हे दूर होईल आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातल्या अडचणी या दूर होतील आणि कधीही आपल्या कुटुंबावरती वाईट संकट येणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नेहमीच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय महत्त्व दिलं जातं. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो. यामुळे आपल्याला तुळशी संबंधित काही उपाय हे आवर्जून करायचे असतात. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते त्या घरामध्ये नेहमी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा हा वास टिकून राहतो. यामुळे त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. पहा, कधी कधी आपण तुळशीची खूप काळजी घेतो, अगदी आपल्या मुलांप्रमाणे आपण तुळशीची काळजी घेत असतो, परंतु तुळस ही सुकतच जाते. अशा वेळी होतं काय, आपल्या घरावरती काहीतरी संकट येणार आहे किंवा येणारी संकट हे माता तुळशीने स्वतःवरती घेतलेली असतात, यामुळे ती तुळस जी आहे ती सुकत असते. आणि त्या उलट बघा, तुळस कधी कधी आपल्या घरातली खूप छान अशी बहरते, खूप छान तिला हिरवी पानं येतात आणि अगदी टवटवीत असते. अशा वेळी आपल्या घराची प्रगती जशी होत असते ना, त्याप्रमाणेच ती तुळशीची सुद्धा प्रगती होत असते आणि ती सुद्धा अतिशय टवटवीत असते. तर इतकं महत्त्व या तुळशीचं आहे. आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष दूर करण्यासाठी तुळस ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कधीही वास्तुदोष हा टिकत नाही.
तसेच आपण जेव्हा महत्त्वाचं काम करण्यासाठी जेव्हा बाहेर जाणार असेल, मग ती एखादी नोकरी प्राप्तीबद्दल असेल, एखादी महत्त्वाची मीटिंग असेल, आपला महत्त्वाचा एखादा पेपर असेल, अशा वेळी जर आपण घरातून जाताना तुळशीचे तीन पानं खाऊन जर घरातून बाहेर गेलो तर आपल्याला नक्कीच त्या कामामध्ये यश मिळत असतं. इतकी महत्त्वाची ही तुळस मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी निर्माण होत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नाही, कोणत्या आणि कोणत्या कारणातून पैसा हा बाहेर निघून जात असेल तर आपल्याला नक्कीच या गुरुवारच्या दिवशी काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये अगदी थोडंसं कुंकू तुम्हाला टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही, कारण सध्या मार्केटमध्ये कुंकवामध्ये भरपूर प्रमाणात केमिकल असतं. यामुळे अगदी चिमूटभर कुंकू तुम्हाला टाकायचं आहे आणि थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हे पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि हे पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या. नसेल तुळशीला प्रदक्षिणा घालायला जागा तर स्वतःभोवती तुम्ही घातल्या तरीही चालेल. मंत्राचा जप करत ही सगळी सेवा तुम्हाला करायची आहे. तुळशीच्या पाया पडायचं आहे आणि माता तुलसीला आपल्या घरातल्या अडचणी ज्या आहेत त्या आवर्जून सांगायच्या आहेत. तुम्ही ऐकलं असेल पहिल्या काळामध्ये घरातल्या ज्या स्त्रिया होत्या तर त्या माता तुलसीला आपली आई मानायच्या आणि आईप्रमाणे त्या तुळशीसोबत तासन तास गप्पा मारायच्या. आपल्या आयुष्यात त्या सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या माता तुलसीला सांगायच्या आणि खरोखर त्या व्यक्तीच्या आयुष्यातल्या अडचणी ज्या आहेत ना त्या नक्कीच दूर होत्या. जर आपण अगदी मनोभावाने जर सेवा केली तुळशी तर खरोखर त्याचा तुम्हाला अनुभवसुद्धा दिसून येईल. तुम्ही करून पहा. यानंतर तुम्हाला हे पाणी अर्पण केल्यानंतर अतिशय प्रभावी उपाय हा तुम्हाला संध्याकाळी प्रदोषकाळी करायचा आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, जेव्हा आपल्या घरामध्ये दिवे लावले जातात त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्यामुळे तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे, जेणेकरून त्या पिठाला असा पिवळसर कलर येईल. पाच कणकेचे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. यानंतर काय करायचं, त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं. ताई आमच्या घरात खायला तूप नाही, दिव्यांमध्ये कुठून घालणार, हरकत नाही, जे तेल आहे ना ते तुम्ही घाला, त्यामुळे थोडीशी हळद टाका. आणि यानंतर काय करायचं, प्रत्येक दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलची टाकायची. लवंग आणि वेलची नसेल तर प्रत्येकी दिव्यामध्ये सात सात अखंड तांदूळ जे असतात ना ते टाकायचे. हे पाच दिवे घ्यायचे, तुळशीपाशी जायचं. तुळशीपाशी गेल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, तुळशीच्या पाचही साईडने आपल्याला थोडंसं तांदूळ घ्यायचे आहे, तांदळाचं आसन द्यायचं, हा दिवा त्यावरती तुम्हाला ठेवायचा आणि पाच असं गोलाकार आकारामध्ये पाच दिवे आपल्याला तुळशीपाशी लावायचे आहेत. यामुळे आपल्या घरावरती येणारं पाचही दिशेचं जे संकट जे आहे ते टळलं जातं. पाच दिवे लावल्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा रात्रीच्या ज्या अंधारामध्ये ज्या दिव्याचा प्रकाश जो असतो त्या प्रकाशामुळे तिथे छोटे छोटे कीटक येतात, मुंगे येतात आणि ते धान्य जेव्हा खाऊ लागतात ना तशी तशी आपली प्रगती होत असते.
यामुळे आपल्याला हे पाच दिवे आवर्जून या मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या दिवशी अमावस्यासुद्धा आहे, हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. माता तुळशीला, माता लक्ष्मीला प्रार्थना करा. तुमच्या घराची प्रगती होत नसेल तर तशी प्रार्थना करा. मुलांची प्र प्रगती होत नसेल तर मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करा. तुमच्या पतीची प्रगती होत नसेल तर अखंड सौभाग्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून पहा. तुम्ही याला एक प्रकारची सेवा देखील म्हणू शकतात. उपाय नाही तर ही एक प्रकारची सेवासुद्धा आहे, तर तुम्ही नक्की करा. दुसऱ्या दिवशी हे दिवे घ्यायचे, उचलायचे, धान्य उचलायचं आणि घेऊन एखाद्या झाडाखाली नेऊन तुम्हाला टाकायचं आहे. डस्टबिनमध्ये फेकू नका किंवा तुम्ही हे दिवे गायला खाऊ घातले तरीही चालेल, परंतु नसेल गाय तर मग एका झाडाखाली नेऊन टाका. तिथं येणारे पक्षी, कीटक, मुंग्या हे दिवे येऊन खाऊन जातात. जर आपल्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर अशा वेळी काय करायचं, ती व्यक्ती सोडून घरातली इतर कोणी व्यक्ती असेल ना तर तिने हा उपाय करायचा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.